श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला दिवस, या दिवसापासून मल्हारी मार्तंड उत्सव सुरू होतो. हा दोन तारखेला सुरू होणार आहे. चंपाषष्ठी ही शनिवारी आहे. चंपाषष्ठी सात तारखेला आहे. मल्हारी मार्तंड शररात्र उत्सव कसा साजरी करायचा, काय करायचं, त्याच संदर्भाची आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. पुरातन काळी मणी आणि मल्ल या दोघांनी असुरांनी थैमान मांडलं होतं. ते सज्जन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांच्या त्रासातून मुक्तीसाठी सज्जन लोकांनी ते जे त्रास देऊ लागले त्याच्यातून त्यांना मुक्ती मिळावी, भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेतला आणि त्या युद्ध सुरू झाले. हे जे युद्ध मणिचल पर्वतावर युद्ध सुरू होते. युद्ध सुरू होते त्याच्यामध्ये मणी आणि दैत्य होता तो भगवान शंकरास तो शरण आला आणि मल्ल हा ठार झाला. म्हणून भगवान शंकरांनी हे संपूर्ण महाराष्ट्राचे, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्याचे आराधन दैवत मानले गेले आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात कुलदैव मानले गेले आहे. आपण शारदीय नवरात्र उत्सवमध्ये कुलदेवीची सेवा केली. सगळ्या महिलांनी कुलदेवीची सेवा करतो, पण आपण आपल्या वडिलांना विसरून जातो. थोडक्यात काय, आईची सेवा होते, बापाची सेवा होत नाही. म्हणजे काय, कुलदेवीची सेवा करतो, कुलदेवाची सेवा होते का? आपल्याकडून फक्त चंपाषष्ठी आली तेव्हा होतो तळी भंडार, मग झालं. जसं कुलदेवीची मान सन्मान करायचा असतो त्याच पद्धतीने कुलदेवाचा पण मान सन्मान करायचा असतो. तर बघा, शारदीय नवरात्र उत्सवमध्ये देवीची आराधना, हवन, सेवा, त्याच्यामध्ये कुळाचार पण आला. देवीची जी काही सेवा केली, दुर्गा सप्तशती पारायण केलं, त्याच पद्धतीने खंडेराव महाराजांची पण मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ते कसं करायचं तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा ग्रंथ ज्यांच्याकडे नाही त्यांनी जवळपासच्या केंद्रातून घ्यावा, तुम्हाला मिळून जाईल. मल्हारी सप्तशती पारायण कसे करायचे? जसे दुर्गा सप्तशती ग्रंथ घरात असणं महत्त्वाचं आहे, त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशती ग्रंथ घरात असणं महत्त्वाचं आहे. कारण फक्त कुलदेवीची सेवा करून चालत नाही, तर कुलदेवाची पण सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पितरांची सेवा करत असतो तर आपण, आमचे सासू सासरे दोघे पण वारले आहेत, तर आम्ही पितृ कधी घालायचं, तर आपण असं बोलत असतो. तर आपल्याला माहिती आहे की वडिलांना मान लागतो, आईला मान लागत नाही. म्हणजे काय, वडिलांच्या तिथीमध्ये आपण आईला पण तीच साजरी करत असतो. त्याच पद्धतीने कुलदेवीची सेवा करून होत नाही, तर कुलदेवाची पण सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. चटकन पावणारे देव गुरुदेव आणि कुलदेव, म्हणून त्यांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे.
खरं तर कुलदेवीची सेवा करणं घरातल्या कुलस्त्रींनी करायची असते. त्याच पद्धतीने खंडेराव महाराजांची सेवा घरातल्या कर्त्या पुरुषांनी करायची असते. तर ताई आमच्या घरात नव्याण्णव टक्के करणार नाही, आमच्याकडे पण तीच गत आहे, पण आपण करणार आहोत ना. तर जसे महिलांना सांगितलं जातं की मंगळवार हा कुलदेवीचा आहे, उपवास करा, दुर्गा सप्तशती पाठ करा, त्याच पद्धतीने रविवार खंडेराव महाराजांचा वार असतो, पुरुषांनी उपवास करायचा असतो, मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं असतं. कोणीही करत नाही, फार कमी लोक असतात ते उपवास पकडतात, मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करतात. तु तुम्ही नाही करू शकत हरकत नाही, पण जसे बघा नित्यसेवेमध्ये दररोज दुर्गा सप्तशती पाठ करू शकतो, त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशती दररोज दोन दोन अध्याय पठण करू शकता. एक ते चौदा अध्याय आहेत, मराठी प्राकृत आहे, मराठी वाचायला सोपं, समजायलाही त्याहून सोपं. तर हा ग्रंथ आपल्याला बघा घरात जसा महत्त्वाचा असतो, हे दोन तारखेला सोमवार आहे तर सात तारखेला शनिवार आहे, तर दोन ते सात तारखेपर्यंत मल्हारी सप्तशती ग्रंथ हा पारायण करायचा आहे. हे पारायण कसे करायचं ते आपण बघूया. आपण चंपाषष्ठीला तळी भंडार करत असतो. खरं तर वर्षातून जेजुरीला गेलं पाहिजे, तेथे तळी भंडार केला पाहिजे. एवढं होत नाही तर तळी भंडार केला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्राचे आराधन दैवत आहेत खंडेराव महाराज. इकडच्या गावचे आहेत, तिकडच्या गावचे आहेत, तरीसुद्धा तुम्हाला सहा दिवसामध्ये मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्यात सगळं लिहिलेलं आहे. गुरुमाऊलींनी हा ग्रंथ काढलेला आहे. संसारी अडचणी कमी व्हाव्या, आपल्या कुटुंबातला प्रश्न मार्गी लागावात. खूप समस्या असतात, विवाह जमत नाही, मुलगी शिकलेली आहे, मुलगा शिकलेला आहे, खूप चांगली नोकरी आहे, खूप चांगला पैसा आहे, सगळं काही आहे, पण लग्न जमत नाही. म्हणून त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. कारण कुळाच्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. पहिल्यांदा तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे. हे दररोज वाचायचं का? तुम्ही सहा दिवसात पाच पारायण करू शकता, चौदा पारायण करू शकता, बावीस पारायण करू शकता, अठ्ठावीस पारायण करू शकता. नाहीतर दोन दोन अध्याय वाचले तरी चालेल. एक पारायण पण तुम्ही करू शकता. एक ते चौदा अध्याय आहेत. शेवटी शेवटच्या दिवशी चार वाचले तरी चालेल किंवा पहिल्या दिवशी तुम्ही चार वाचले तरी चालेल. दररोज दोन दोन जसे तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. तर बऱ्याच घरात बघा देवीची घटस्थापना करत असतो, तर त्याचप्रमाणे तुम्ही कुलदेवाची पण घटस्थापना करत असाल तर तुमच्याकडे करत असाल तर तुम्ही खूप चांगलं आहे, खूप चांगली गोष्ट आहे. नसेल करत तर तुम्ही करू नका, पण तुम्ही सेवा तर करू शकता ना. तर सेवा हीच आहे. स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदयस्तोत्रम, मल्हारी अष्टकम, मल्हारी मंत्रजाप याच्यामध्ये सगळं काही आहे. तर मल्हारी सप्तशती अध्याय तुम्हाला एक ते चौदा पठण करायचे आहेत. क्षमा प्रार्थना तुम्हाला बोलायची आहे. त्याच्यानंतर खंडेराव महाराजांची आरती करायची आहे. तर हे आपल्याला असं अध्याय तुम्हाला त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. तर हे तुम्हाला पठण करायचं आहे. तर बघा, ज्यांना दोन दोन अध्याय करायचे आहेत तर त्यांनी काय करायचं, तर दोन दोन अध्याय करायचे आहेत तर तुम्हाला पहिल्यांदा स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदयस्तोत्रम, मल्हारी अष्टकम आणि मंत्र तुम्हाला मल्हारी मंत्रजाप करायचा आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला दोन दोन अध्याय पठण करायचं आहे. तर बघा, किंवा तुम्ही पहिल्या दिवशी चार अध्याय करू शकता. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला तुम्ही करू शकता. दोन करा, तीन करा, चार करा अध्याय, तुम्ही जसं तुम्हाला जमेल तसं या सहा दिवसामध्ये तुम्हाला पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. तर हे तुमच्या ह्याच्यावर आहे. तर तुम्ही बघा, मल्हारी मार्तंड जप हा दररोज वाचायचा आहे. तर तुम्ही पारायण एक करा, तीन करा, पाच करा, ते तुमच्यावर आहे. तर मासिक धर्म आपल्याला मासिक धर्माची तारीख माहिती असते. तर तुम्हाला या सहा दिवसामध्ये ती नित्यसेवा आहे. मल्हारी मार्तंड हा लहरी आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात. या सहा दिवसामध्ये जेव्हा आपण पारायण करत असतो त्या ज्या लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत येण्यास खूप मदत होत असते. हे पारायण इतकं सोपं आहे की तुम्ही एका तासात वाचू शकता. हे पारायण थोडं थोडं केलं तर चालेल का? तर बघा, तुम्ही एका बैठकीत पारायण करा. हा ग्रंथ दिवसभरात तुम्ही कधीही पठण करू शकता. जवळपासच्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. तिथे पारायण जर असेल तर बघा, जवळपास जर केंद्रात पारायण चालू असेल तर सामूहिक पारायणची फळ खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. तर तुम्ही केंद्रात तर सामायिक सेवेचे फळ जास्त प्रमाणात मिळत असतं. तर केंद्रात जाणं शक्य होत नाही तर तुम्ही घरी केलं तरी चालेल, पण एका बैठकीत पारायण करायचं आहे. तर आता नियम काय आहेत, नियम काय पाळायचे, तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही. तर संकल्पयुक्त जर तुमच्या मुलाचं लग्न जमत नाही, संतान प्राप्तीसाठी असेल तर संकल्पयुक्त पारायण तुम्ही पाच पारायण करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि खंडेराव महाराजांना सांगायचं आहे की माझी काही अडचण आहे ते माझ्याकडून ह्या माझ्याकडून ही सेवा करून घ्या. या सहा दिवसामध्ये पहिल्या दिवशी संकल्प करून दुसऱ्या दिवशी पारायण करू शकता. असं तुम्ही पाच पारायण करू शकता. ज्यांना एक पारायण करायचं आहे त्यांनी संकल्प करू शकता का? तर हो, तुम्ही करू शकता. अशी प्रार्थना करायची, तुम्ही माझ्या कुटुंबासाठी, माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, माझ्या कुटुंबातल्या शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रास होऊन देऊ नको, माझ्या कुटुंबाचा उद्धार व्हावा, खंडेराव महाराजांना मी तुमची सेवा करत आहे आणि पारायण करायला सुरुवात करायची आहे. ज्यांना पाच पारायण करायचं आहे तर ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. मांसाहार वर्ज्य, परान्य संकल्पयुक्त सेवा केली तर तुम्हाला परान्य वर्ज्य. तर बघा, मल्हारी सप्तशती हा ग्रंथ खूप छान आहे. तर तुम्ही नक्की एक तरी पारायण नक्की करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.